पैठण शहरात प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जीवनावर आधारित महिला आणि पुरुषांसाठी टॉप टेन केबीसी कार्यक्रमाच्या पद्धतीने ऑनस्टेज कॉम्प्युटर भव्य स्क्रीनवर की स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेसाठी स्पर्धकांनी सहा महिन्या अगोदरच नोंदणी केली होती.
प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद साब यांच्या जीवनचरित्र आणि जगासाठी त्यांनी केलेल्या अमूल्य कार्यावर आधारित ही क्विज स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गेल्या दोन अडीच महिन्यापासून युग विथ संघटनेचे कार्यकर्ते यासाठी अहोरात्र परिश्रम घेत होते. सर्व स्पर्धकांची लेखी परीक्षा घेण्यात आली. केबीसी पद्धतीने म्हणजेच ऑन स्टेज कॉम्प्युटर आणि भव्य स्क्रीनवर सर्वांसमोर स्पर्धा पार पडली. उनायत व्हॅली उर्दू स्कूल समोर घेण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये अ गटामधून प्रथम शेख फुरकान फहाद कदीर, द्वितीय सय्यद मलिहा दिलावर, तृतीय क्रमांकावर फुरकान हसीब मोरवे, तसेच ब गटामधून प्रथम अलमास रफिक कल्याणकर, द्वितीय अर्शिया आमेर शेख, तृतीय क्रमांक जुलेखा परवीन मुजाम्मल शेख यांनी प्राप्त केले. नात स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकावर लुबैना सैफुद्दीन बोहरी, द्वितीय फहाद निमार मिशफिन, तृतीय क्रमांक मारिया सलीम शेख हिने पटकावला. या कार्यक्रमात बक्षीस मिळवणाऱ्या सर्व स्पर्धकांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युथ विंग ऑफ जामिडात उल्मा पैठण शाखेच्या सर्व युवकांनी खूप परिश्रम घेतले. Gautam Bankar, M C N news, Paithan.